नमो बुद्धाय मित्रांनो, आज आपण गेले काही दिवस ग्रामरचा अभ्यास करत होतो. त्याच्यामध्ये आपण वर्ण किती असतात, व्यंजन काय आहे, त्यानंतर विभक्ती पाहिले आले आहेत आणि परवाच्या एपिसोडमध्ये आपण संधी पाहिले होते. आज ग्रामरचा पुढचा भाग आहे आपला समासचा. समास याच्यामध्ये आपण ते पाहणार आहोत. समास म्हणजे काय आहे, त्याच्यामध्ये किती भाग आहे, हे सगळं पाहणार आहोत. सोबतच आपल्या इतर जे उपक्रम चालू आहे, म्हणजे इयत्ता 9वी 10वीची जी काही ज्या पुस्तकामध्ये ज्या काही गाथा आहेत, गद्य विभाग आहे, पद्य विभाग आहे, ह्या सर्व आपण ट्रान्सलेटही करत आहोत मराठीमध्ये. तर असंच आपण या आपल्या चॅनलला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून पाली भाषेचे जे काही विद्यार्थी आहेत किंवा जे पाली भाषेचा अभ्यास करू इच्छित आहेत त्या सर्वांना ह्या व्हिडिओचा उपयोग होईल त्यांच्या अभ्यासासाठी. आणि आपण आज समास म्हणजे काय हे आज पाहणार आहोत. भाषेत जेव्हा दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन व्याकरणदृष्ट्या एक शब्द होतो त्याला समास किंवा सामायिक शब्द असे म्हणतात. लक्षात घ्या, भाषेत जेव्हा दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन व्याकरणदृष्ट्या एक शब्द होतो त्याला समास किंवा सामायिक शब्द असे म्हणतात. असे समास हे अभिजात भाषांचे वैशिष्ट्य होय. पाली भाषेमध्ये समासाचे प्रकार एकूण 4 आहेत, ते आपण पाहणार आहोत. इन शॉर्टमध्ये कसं की मोठे जे शब्द असतात त्या मोठ्या शब्दांना छोटे करणं म्हणजे समास, अशा प्रकारचा आपण समजून घेऊया. हे आपल्याला समजायला पाहिजे. त्याच्यामध्ये 4 समास आहेत, त्याचे 4 भाग आहेत. एक द्वंद्व समास, दुसरा तत्पुरुष समास किंवा तत्पुरुष समास, बहुव्रीही समास किंवा बहुव्रीही समास आणि अव्ययीभाव समास किंवा अव्ययीभाव समास. अशा प्रकारे 4 भाग होतात. पुन्हा समजून घ्या, भाषेत दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन व्याकरणदृष्ट्या एक शब्द होतो तेव्हा त्याला समास म्हणतात किंवा सामायिक शब्द असे म्हणतात. इन शॉर्टमध्ये मोठे शब्द जे असतात पालीमध्ये ते शॉर्टमध्ये करणं म्हणजे लहान करणं, याला आपण म्हणू शकतो समास. तर त्यातले किती प्रकार आहेत? 4 प्रकार आहेत. एक द्वंद्व समास, तत्पुरुष समास, बहुव्रीही समास आणि अव्ययीभाव समास. त्यातला द्वंद्व समास म्हणजे काय हे आधी आपण पाहूया.
द्वंद्व समासामध्ये दोन भाग येतात, त्याच्यामध्ये पण उपभाग आहेत, समाहार आहे आणि इतरेतर आहे. तर पहिलं द्वंद्व समास याची व्याख्या लिहून बघूया आपण काय आहे. दोन किंवा जास्त शब्दातील च, च म्हणजे आणि, चा लोप करून जो समास तयार होतो त्याला द्वंद्व समास असे म्हणतात. दोन अथवा जास्त शब्दातील च, च म्हणजे आणि, याचा लोप करून जो समास होतो त्याला द्वंद्व समास असे म्हणतात. यामध्ये सर्व शब्द सारख्याच महत्त्वाचे असतात. द्वंद्व समासाचे दोन प्रकार आहेत, एक समाहार द्वंद्व समास आणि इतरेतर द्वंद्व समास. आता समाहार म्हणजे काय ते पाहूया. दोन संज्ञा समासात येऊन च ने जोडल्यावर अर्थ प्रकट करतात आणि एक प्रकारचा एक समाहाराचा म्हणजे समूहाचा बोध करतात, तेव्हा तो समाहार द्वंद्व समास होतो. हा समास नपुसकलिंगी असतो. पुन्हा व्याख्या समजून घ्या. दोन संज्ञा समासात येऊन च ने जोडल्यावर अर्थ प्रकट करतात आणि एक समाहाराचा बोध करतात, तेव्हा तो समाहार द्वंद्व समास होतो आणि हा समास नपुसकलिंगी असतो. उदाहरणार्थ मुखंच नासिकाच यांचं काय झालं, मुखनासिकं, गीतंच वादितंच गीतवादितं, युगंच नंगलंच युगनंगलं, डंसोच मकसोच डंस मकंस, विद्या चरण विद्या च चरणं च विद्याचरणं, दासी च बो दासो च दासी दासं, कन्हो च सुक्को च कन्न सुखं. म्हणजे हे जे शब्द सगळे आहेत जे चने जोडलेले आहेत आणि ने जोडलेले आहेत त्यांना एकत्र केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा समाहार म्हणजे च हा लोप होतो, त्या ठिकाणी द्वंद्व समाहार द्वंद्व समास होतो. इतरेतर समास त्यातला दुसरा भाग, जेव्हा समासातील दोन्ही पदे प्रधान असतात, म्हणजे दोन शब्द मुख्य असतात, प्रधान असतात, तेव्हा त्यांचा इतरेतर द्वंद्व समास म्हणतात. हा समास नित्य बहुवचनी असून शेवटच्या पदाचे लिंग हे त्या संपूर्ण समासाचे लिंग असते. जेव्हा समासातील दोन्ही पदे प्रधान असतात तेव्हा त्यास इतरत्र द्वंद्व समास म्हणतात. म्हणजे दोन्ही शब्द जे मुख्य असतात त्यांच्यावरून भाव प्रकट होतो, मुख्य भाव प्रकट होतो, ते हा समास नित्य बहुवचनी असून म्हणजे अनेक वचनी असून शेवटच्या पदाचे लिंग हे त्या संपूर्ण समासाचे लिंग असते. म्हणजे पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे की नपुसकलिंगी आहे हे आपण त्या शेवटच्या शब्दावरून समजतो, असं ते लिहितात आहेत. उदाहरण काय आहे, चंदिमाच सूर्योच, चंदिम सूर्या, समनोच ब्राह्मणोच समण ब्राह्मणा, माता च पिता च माता पितरो, पिता च पुत्तो च पिता पुत्तो. अशा प्रकारे इतरत्र द्वंद्व समासाचं हे उदाहरण आहे. समासाचा पुढचा भाग आहे तत्पुरुष समास. तत्पुरुष समास किंवा तत्पुरुष समास असं आपण म्हणतात. तत्पुरुष समासामध्ये एकूण 6 प्रकारे होतात ते. त्यामध्ये काय, विभक्ती तत्पुरुष, द्विगु, नञ्यत पुरुष, उपपद तत्पुरुष, कर्मधारेय, मध्यम पदलोपी, अलुत्त पुरुष. काय सांगितलं आहे? पहिलं विभुत्त पुरुष, कर्मधारेय, द्विगु, मध्यम पदलोपी, नञ्यत पुरुष, अलुत्त त पुरुष आणि उपपद पुरुष. अशा प्रकारे एकूण तत्पुरुष समासामध्ये 6 प्रकार येतात. ते कुठले कुठले आपण बघू. विभक्ती तत्पुरुष. विभक्ती तत्पुरुष म्हणजे द्वितीया तत्पुरुष, म्हणजे विभक्तीनुसार हे सगळे पुरुष होणार आहे. एकूण किती विभक्ती आपण बघितले होते मागे, तर 7-8 विभक्ती पाहिले होते. त्यातलं पहिलं आहे कर्त्याचे होते, नंतर कर्म होतं, म्हणजे असं प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, छठी, सप्तमी आणि अष्टमी. अशा अष्टमी म्हणजे आलो संबोधनचे होते, आलेपणचे होते ते. त्यातलं विभक्ती पुरुषामध्ये ह्याच्यामध्ये एकूण 6 एक दाखवलेले आहेत, 6 ते 7, 6 आहेत. त्यातलं द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, छठी, सप्तमी अशा प्रकारचं विभक्तीच्या वरती जे समास बनले आहेत त्याच्यावरती आपण हा तत्पुरुष समासाचा विभक्ती पुरुष समास होतो. त्यातला द्वितीय तत्पुरुषचं काय होतं, गामंगतो च झालं गामगतो, देसंगतो देसगतो, बंधनगतो बंधनगतो. म्हणजे यातला अंग हा जे प्रत्यय होता तो जाऊन त्या ठिकाणी सरळ शब्द झालेला आहे, गामंगतो गामगतो झालेला आहे. तृतीया पुरुष बुद्धेन भासतं बुद्ध भासितं, पितुना सदिसो पितु सदिसो. हे आहे तृतीय तत्पुरुषानुसार एन प्रत्यय आहे ते बघा, बुद्धेन भासतं बुद्ध भासितं पितुना सदिसो पितु सदिसो. चतुर्थी तत्पुरुषमध्ये काय आहे, संघाय भत्तं संघभत्तं, कुंडलाय सुवर्णं कुंडल सुवर्णं, रजनाय दोनी रजन दोनी, नहानाय जलं नहाय जलं, अशा प्रकारचं जे आय प्रत्यय होतं ते निघून त्याच्याकडे सरळ शब्द झालेला आहे. पंचमी पुरुष चोरस्मा भयं चोर भयं, पापस्मा मुत्तो पापमुत्तो, मुसावादा विरती मुसावादा विरती, अशा प्रकारे हा मुसावाद विरती अशा प्रकारे पंचमी तत्पुरुष झालेला आहे. छठी तत्पुरुष रुखस साखा रुख साखा, धन्यस रासी धन्य रासी, रय्यो पुत्तो राजपुत्तो झालं, रय्यो पुरिसो राजपुरिसो झालं, मगधानं राजा मगध राजा. सप्तमी तत्पुरुष संसारे दुःखं संसार दुःखं, जले केळा जल केळा, आकाशे गमनं आकाश गमनं, अकाले मेघो अकाल मेघो. आता हे तुम्हाला कधी समजणार, तर ही द्वितीय पुरुष आहे, तृतीय पुरुष आहे, चतुर्थी पुरुष आहे, पंचमी आहे, छठी सप्तमी तत्पुरुष आहे. हे कधी समजणार, जेव्हा आपल्या विभक्त्या आपण जे पाहिलेल्या विभक्ती आहेत ते त्यांचे जे प्रत्यय लागलेले आहेत ते लक्षात आले, ते जे माहिती असेल तर हे संपूर्ण जो कुठला प्रत्यय तो बाजूला झाला आणि तो लोप झाला आणि त्या जागी सरळ शब्द का आला हे आपल्याला तिथे समजेल, कारण आपण विभक्ती आधी पाहिलेल्या आहेत, त्यामुळे इथे जास्त एक्सप्लेन करण्याची गरज असं मला वाटत नाही आहे. तरी पण ज्यांना विभक्ती समजायची असेल त्यांनी आपले जे मागचे जे ग्रामरचे व्हिडिओ आहेत विभक्तीवरचे ते सर्व त्यांनी पाहून घ्यावे, जेणेकरून त्यांना हा अंदाज येईल की ह्यातला कुठला प्रत्यय लोप झाला आणि तो सरळ शब्द का बनला तो. आणि त्याच्यामध्येच आता ह्याच पुरुषामध्ये म्हणजे तत्पुरुष समासामधला दुसरा प्रकार आहे कर्मधारय. जेव्हा समासातील दोन्ही घटक एकाच विभक्तीत असतात, जेव्हा समासातील दोन्ही घटक एकाच विभक्तीत असतात समानाधिकरण त्याला, तेव्हा कर्मधारय समास असं होतो. जेव्हा समासातील दोन्ही घटक एकाच विभक्तीत म्हणजे द्वितीया तृतीया आता जे पाहिले आपण विभक्त्या त्यातल्या एकाच विभक्तीमध्ये असेल. उदाहरणार्थ महंतो पुरिसो, इथे ओ प्रत्यय लागलेला आहे तर का आला महापुरिसो झालेला आहे. मुखंचंदो विय मुखचंदो, पय्या पुरिसो विय पय्या सुरिसो सूर्यो, विद्या एव धन विद्याधनं, बुद्धोस एव आचार्यो बुद्धघोषाचार्यो असं झालं शब्द झालेले आहेत.
तत्पुरुष समासातला तिसरा प्रकार द्विगु समास. जेव्हा कर्मधारय समासाचे पहिले पद संख्यावाचक असते तेव्हा द्विगु समास होतो. जेव्हा कर्मधारय समासाचे पहिले पद संख्यावाचक असते म्हणजे अंक असेल तर तो होतो द्विगु समास. दस सिलानी, दस सिलानी, दस सिलानीचं झालं दस सिलानी. एको पहारो झालं एक पहारो. अशा प्रकारे पहिले जो शब्द आहे तो अंकाचा लिहिला असेल तर तो होतो द्विगु समास. चौथा भाग आहे त्याचा मध्यम पदलोपी. कर्मधारय समासात दोन पदांना जोडणारे पद जेव्हा गाळले जाते तेव्हा मध्यम पदलोपी समास होते. मध्यम मध्ये मधला. कर्मधारय समासात दोन पदांना जोडणारे पद जेव्हा गाळले जाते तेव्हा मध्यम पदलोपी समास होतो. गंधेन मिश्रित तेलंग असा शब्द असेल तर काय गंध तेलंग. पिठ्ठिया उग्गतो पासानो, पिठी पासानो, यातला मिश्रित आणि उग्गतो हा शब्द गाळला गेलेला आहे. पाचवा भाग आहे नय्य नय्य तत्पुरुषं. जेव्हा नकारात्मक किंवा निषेधात्मक अव्ययाचा नामाशी समास होतो तेव्हा त्याला नय्य तत्पुरुष समास म्हणतात. जेव्हा नकारात्मक किंवा निषेधात्मक अव्ययाचा नामाशी समास होतो तेव्हा त्याला नय्य तत्पुरुष समास असे म्हणतात. न नकार मा, न आणि मा हे नकारार्थी शब्द आहे, जे पुढे आले तर त्याला समजायचं आपण नय्य तत्पुरुष समास. कधी कधी अ हा प्रिफिक्सही नकारात्मक दर्शवतो, तर लक्षात ठेवायचं. न न मनुष्यो अमनुष्यो झालं ते. न कालो अकालो, न पंडितो अपंडितो, न वसलो अवसलो, न ब्राह्मणो अब्राह्मणो, धम्मस्स विरुद्धो अधम्मो, संयसय्यस अभावो असंयसो. अशा प्रकारे अ अ दाखवला, निगेटिव्हमधून दाखवलेला आहे. सहावा भाग आहे त्याचा अलुप्त तत्पुरुष. या प्रकारात पहिल्या पदाचा विभक्ती प्रत्यय तसा राहतो, त्याचा लोप होत नाही. या प्रकारात पहिल्या पदाचा विभक्ती प्रत्यय तसा राहतो, त्याचा लोप होत नाही. परस्स पदंग, मरस परस्स पदंग झाला. अंते वसती अंतेवासी, उदके चरंती उदके चरा. आणि सातवा भाग आहे उपपद तत्पुरुष. जेव्हा समासाचे दुसरे पद धातू साधित असते आणि ते स्वतंत्रपणे वापरता येत नाही, तसेच समासाचा विग्रह केला असता त्या धातुसाधित पदाचे क्रियापदात रूपांतर होते.
तेव्हा उपपद तत्पुरुष समास होतो. काय असं व्याख्या दिली आहे? जेव्हा समासाचे दुसरे पद धातू साधित असते आणि ते स्वतंत्रपणे वापरता येत नाही, तसेच समासाचा विग्रह केला असता त्या धातुसाधित पदाचे क्रियापदात रूपांतर होते, तेव्हा उपपद तत्पुरुष समास होतो. उदाहरण, फुले जायती इति फलंज, कुंभं करोति इति कुंभकारो, धनं ददाति इति झाला धनदो, धम्मं जानाति इति धम्मयुं. अशा प्रकारे तत्पुरुष समासाचे हे 7 उपप्रकार आहेत. आता समासाचा पुढचा तिसरा भाग आहे बहुव्रीही समास. त्याचा व्याख्या अशी आहे, ज्यावेळी दोन किंवा अधिक पदांचा समास तयार होतो तो संपूर्ण समास दुसऱ्याच एखाद्या नामाचे किंवा अर्थाचे विशेषण होतो व त्याविषयी माहिती सांगतो, त्यावेळी बहुव्रीही समास होतो. म्हणजे उदाहरण घ्या की कुठले तरी दोन शब्द एकत्र आले तो तिसऱ्या शब्दाचा अर्थ सांगतोय तेव्हा तो बहुव्रीही समास होतो. उदाहरण घ्या, बहुनी धनानी यस्ससो, बहुनी धनानी यस्ससो म्हणजे खूप जास्त धन असलेला तो, म्हणजे त्याला काय बहुधनो असा शब्द वापरलेला आहे. जितानी इंद्रियानी यस्ससो, ज्यांनी इंद्रियांना जिंकलेला आहे म्हणजे त्याचा झाला जितेंद्रियो. हे कोणी दुसऱ्याचंच ते समजून सांगतात की दुसऱ्याबद्दल काहीतरी बोलतात आहेत. लंबा कन्ना यस्ससो लंब कन्नो, समानं उदरं यस्ससो सोदरियो, मनासेठ्ठा एतेसं ए इति मनोसेठ्ठा, उदकं पियते अस्मिन् इति उदापान. समासाचा पुढचा भाग आहे अव्ययी भाव समास. जेव्हा समासाचे पहिले पद अव्यय आणि दुसरे नाम असते तेव्हा संपूर्ण समास अव्यय होतो, म्हणून त्याला अव्ययी भाव समास असे म्हणतात. काय सांगितलं आहे? पहिले पद अव्यय आणि दुसरे नाम असते तेव्हा संपूर्ण समास अव्यय होतो. दिने दिने पटिदिनं, वस्से वस्से अनुवस्सं, नगरा बही बही नगरे, कम्मं अनतिकम्मं यथाकम्मं, गंगाय समीपं उपगंगं. तर अशा प्रकारचं हे आपण समास आज पाहिलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं समजलं असेल काय एक्झॅक्टली समास होतो. समासामध्ये एकूण किती प्रकार आहेत? तर 4 प्रकार आहेत. द्वंद्व समास, तत्पुरुष समास, बहुव्रीही समास आणि अव्ययीभाव समास. द्वंद्व समासामध्ये 2 भाग येतात, समाहार आणि इतरेतर. तत्पुरुष समासामध्ये 6 भाग येतात, विभक्ती तत्पुरुष, कर्मधारय, द्विगी, मध्यम पदलोपी, नञ् तत्पुरुष, अलुत तत्पुरुष आणि उपपद तत्पुरुष अशा प्रकारचे 6 भाग येतात. त्यानंतर तिसरा भाग आहे बहुव्रीही समास, जो दुसऱ्याच एका व्यक्तीचा म्हणजे दुसऱ्याच शब्दाचा अर्थ प्रकट करतात. आणि अव्ययीभाव समास जो आपल्याला आता आपण पाहिलेला आहे, ज्यातला एक अव्यय असतं आणि एक नाम असतं, त्याच्यावरती हे अशा प्रकारचं हे संपूर्ण प्रकरण आपण इथे पाहिलेलं आहे. तर I hope आजचा लेक्चर तुम्हाला समास हा समजला, व्यवस्थित समजला असेल असं मी गृहीत धरतो. पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्याला जर माझे हे व्हिडिओ समजत असेल, आवडत असेल तर जास्तीत जास्त पाली भाषेचे विद्यार्थी जिथे जिथे आहेत त्या सर्वांपर्यंत हे व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचा त्यांनाही उपयोग होईल, आपल्या अभ्यासाचा त्यांनाही उपयोग होईल, अशा प्रकारची आपली भावना आहे. आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा इथे आला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करून विनंती करतो की आपल्याला हे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्वांच्या प्रती पुन्हा मंगलमैत्री व्यक्त करून इथेच थांबतो. नमो बुद्धाय.